नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरला ही शारदीय नवरात्र संपणार आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये घटस्थापना केली जाते, देवी विराजमान होते आणि साक्षात कुलदेवी ही आपल्या घरात नऊ दिवस सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कुलदेवीची सेवा, उपासना, व्रत, वैकल्य करत असतो आणि अशा वेळी आपली जी काही सेवा आहे तर ती आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते आणि अशा वेळी आपली कुलदेवी ही आपल्याला काही शुभ संकेत देत असते. आणि म्हणून नवरात्रीच्या या नऊ दिवसात जर तुम्हाला तुमच्या घरात ही तीन लक्षणे दिसली तर नक्कीच कुलदेवी ही तुमच्यावर प्रसन्न आहे. तर असे कोणते तीन लक्षण आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो दिसत आहे तर त्या लोगोखाली एक छोटा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.